सध्या काही समाजकंटकांकडून धार्मिक तसेच समाजात तेढ निर्माण करणाऱ्या घटना घडत असून अशा दुष्ट प्रवृत्तींना वेळीच आळा घालावा अशा आशयाचे निवेदन मंगळवार दिनांक पंधरा जून रोजी राष्ट्रीय भागवत धर्म परिषद सिन्नरच्या वतीने तहसीलदार राहुल कोताडे यांना देण्यात आले व धार्मिक भावना भडकवणाऱ्या नामदेव वंजी बच्छाव व गजानन बुवा चिकनकर यांना कठोर शासन करण्याची मागणी करण्यात आली.
छडवेल येथील डी डी सी बँक कर्मचारी नामदेव वंजी बच्चाव या कर्मचाऱ्याने समस्त हिंदू धर्मीय बांधवांच्या भावनांशी खेळत दत्तगुरू यांचा फोटो बाहेर रस्त्यावर फेकून देत त्या फोटोवर दोन्ही पाय ठेवून देवतांचा अवमान करून दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होईल असे कृत्य केले आहे. त्यामुळे हिंदू दोषी या कर्मचाऱ्याला तात्काळ बँक सेवेतून बडतर्फ करावे व त्याच्यावर कठोर अशी कारवाई व्हावी. तसेच आपल्या वृद्ध पत्नीला अमानवीय मारहाण करणाऱ्या फरार गजानन बुवा चिकनकर यांच्यावरही कठोर अशी कारवाई व्हावी यासाठी राष्ट्रीय भागवत धर्म परिषद सिन्नरच्या वतीने मंगळवार दिनांक पंधरा जून रोजी सिन्नर तहसीलला निवेदन देण्यात आले. या प्रसंगी परिषदेचे तालुकाध्यक्ष हरिभक्तपरायण नारायण वाघ, शहराध्यक्ष हबप ज्ञानेश्वर हांडे, युवा उपाध्यक्ष हबप हनुमान बैरागी, संपर्क प्रमुख हबप हरिभाऊ गवळी, सरचिटणीस हबप प्रथमेश करपे, संघटक हबप सदाशिव रेवगडे, हबप राजू रेवगडे, हबप एस एस भालेराव, हबप रवींद्र काकड, हबप वामनराव गाडे आदींसह वारकरी बांधव उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
राष्ट्रीय भागवत धर्म परिषद सिन्नर तालुका सिन्नर आज या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी तहसीलदार साहेबांकडे आलेलो आहे की गजानन महाराज चिकनकर आणि नामदेव बच्छाव या दोन्ही व्यक्तीने, की नामदेव बच्छाव असा व्यक्ती की त्यांनी देवाचे फोटो, जे आपले गुरु दत्तात्रय असतील, एकदम फोटो त्यांनी पाय खाली ठेवून त्यावरती उभे राहणं आणि समाजात वेगळी कृती तयार करणं किंवा आपल्या वारकऱ्यांच्या भावना दुखवणं हे योग्य नाहीये. आणि त्यात एक नामदेव बच्छाव म्हणून आपले गजानन चिकनकर त्यांनी आपल्या पत्नीला मारहाण करणं किंवा बादलीनं मारणं हे चुकीचं कृत्य करताय आणि हे वारकरी संप्रदायाला किंवा आमच्या राष्ट्रीय भागवत धर्म परिषदला हे योग्य न वाटल्यामुळे आम्ही साहेबांकडे निवेदन देण्यासाठी आणि त्यांना चांगल्या पद्धतीने धडा शिकवले की जेणेकरून असं कृत्य इतर कोणी करू नये म्हणून त्यांचा मी राष्ट्रीय भागवत धर्म परिषदच्या वतीनं, सिन्नर तालुक्याच्या वतीनं, वारकरी संप्रदायाच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो.
रामकृष्ण हरी. राष्ट्रीय भागवत धर्म परिषद सिन्नर तालुका युवा उपाध्यक्ष या नात्यानं मी हनुमान बैरागी.
येत्या काही दिवसामध्ये जे आपण दोन कृत्य बघितले, एक नामदेव बच्छाव आणि जे दुसरे आहेत चिकणीकर, तर या दोन्ही मानवांनी जे अनमा अमानवीय कृत्य केलंय आणि त्याचबरोबर समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय, वारकरी संप्रदायाच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न केलाय, तर याच्या निषेधार्थ आम्ही सर्व राष्ट्रीय भागवत धर्म परिषदेचे पदाधिकारी माननीय सिन्नर तहसील यांच्याकडे निवेदन घेऊन आलो आहोत, ते दिले आहेत. तर या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आज या ठिकाणी आम्ही सर्व वारकरी संप्रदायातील पदाधिकारी सर्वजण जमून राष्ट्रीय भागवत धर्म परिषदेच्या वतीनं तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन देत दिले आहे. तर ते एक नामदेवराव बच्छाव म्हणून त्यांनी जे काही वाईट कृत्य केलं, वारकरी संप्रदायाला बदनाम केलेले आहे, सर्व वारकऱ्यांच्या त्यांनी भावना दुखावलेल्या आहे और सर्व हिंदू धर्मांच्या सर्व भावना दुखावलेल्या आहे. आणि ते गजानन महाराज चिकनकर यांनी सुद्धा गळ्यामध्ये माळा घालून आणि वाईट कृत्य कर केलेले आहे. घरामध्ये असं योग्य नाही, हां, आपल्या कुटुंबाला मारहाण करून सर्व याच्यामध्ये सम समाजामध्ये किंवा सर्व याच्यामध्ये त्यांनी तेढ निर्माण केलेला आहे. त्याची आम्हा सर्वांना चीड येऊन आम्ही या दोघा नराधमांना वाईट म्हणजे अशी अति कडक कारवाई व्हावी ही आमची सर्वांची मागणी आहे. रामकृष्ण हरी.
राष्ट्रीय भागवत धर्म परिषद सिन्नर या संघ आम्ही सर्व पदाधिकारी तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. तहसीलदार साहेबांना हे गजानन चिकनकर आणि नामदेव बच्छाव या दोन व्यक्तींनी जे काही गैरकृत्य केलं त्याबद्दल समाजाला त्रास आणि वारकरी शिक संप्रदायाला त्रास म्हणून त्यांच्या त्यांचा जाहीर निषेध करून तहसीलदार साहेबांना त्याबाबत निवेदन दिलं.
रामकृष्ण हरी. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. आज या ठिकाणी राष्ट्रीय भागवत धर्म परिषद सिन्नर या परिषदेचे तालुका अध्यक्ष माननीय हरिभक्तपरायण नारायण महाराज वाघ व आमचे सर्व सहकारी, तसेच आज या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. कारण की गजानन बुवा चिकनकर व नामदेव बच्छाव या दोन अशा व्यक्तींनी इतकं निंदनीय कृत्य केलं की गजानन बुवा चिकनकर यांनी आपल्या वृद्ध पत्नीला मारहाण केली व तसेच गजानन नामदेव बच्छाव यांनी दत्तगुरु महाराजांच्या फोटो पाय देऊन उभे राहिले. म्हणजे बघा, आपल्या धार्मिक ह्याच्यात जर देवतांच्या फोटोवर जर उभं राहत असेल किंवा आपल्या पत्नीला हरमा मारहाण करीत असेल तर ही निंदनीय कृत्य, म्हणून यांना कुठंतरी काय केलं पाहिजे, आळा बसला पाहिजे आणि धडा शिकवला पाहिजे. म्हणून यासाठी आज आम्ही या ठिकाणी तालुक्याच्या वतीने तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन त्या दोघांचा जाहीर निषेध करतो.